गुड मॉर्निंग गाईज. आता आम्ही लाईनीत उभे आहात रूम बुक करण्यासाठी. आज आमचा तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी मिस्टरांनी रूम बुक केलेले, आता आमची पाळी आली आहे की आम्ही रूम बुक करू. आता माहिती नाही कुठे भेटणार रूम, लांब भेटणार, जवळ भेटणार. पहिल्याचे रूम तर चांगले होते, आता माहिती नाही काय होते.
हो, कुठे चाललाय? खय जैस.
आम्ही चाललोय मामाच्या घरी. चलो चाय पानी दो, चाय पानी दो, चाय पानी दो.
हे आहे मामाचं घर.
ऐसा थोड़ी ना लेके आने का, मामा के घर में क्या चाय पानी लेके आएंगे?
मामा के घर पे आए हम लोग.
हम वीडियो साथ में ही निकाल के आते हैं कैसे?
कैसे भी रहो, उधर नहा रहे थे. आम्ही आता इकडे आलोय, स्कॅन करतो. असं स्कॅन करायचं.
फोटो काढ.
नाही, नाही आलंय, नाही आलंय, नाही आलंय.
ते बघूया नंतर मेसेज आला ते.
आता यांचं घ्या तुमचं दुसरावाला करतायत, आलाय की नाही नंबर.
नाही तर नाही.
तभी का सामान लेके इधर बैठ जाते आया रहेगा.
Good morning guys. आज सकाळपासून धावपळ चालू होती, त्यामुळे व्लॉग नाही काढू शकलो, व्हिडिओ नाही काढली. तर आत्ता आम्ही जस्ट रूम बुकिंग करत होतो, कारण की संपत आलेला पिरियड टाईम. तर मग सकाळी नेहा, पूजाताई आणि दीपू गेलेले बुकिंगला. तर तिघांमधल्या एकाची पण इकडे नाही आली, ANCमध्ये, GNCमध्ये आली. GNC म्हणजे वरच्या साईडला आहे. तर मग ती GNCमध्ये नाही मिळाला आम्हाला, तर आम्ही नाही कॅन्सल केली तिकडची आणि ANCमध्ये ज्यांचे लागलेले त्यांचेच आम्ही बुकिंग केली. 484 असा लागला आहे नंबर. तर मग आम्ही तोच बघायला आलो आहे. तर हा बघा किती सेम तसंच आहे, INC 484 हा असा रूम आहे, सेम तसाच आहे तिकडचा, पण थोडा वेगळा आहे. आणि आम्ही तिकडे आहे समोर त्या साईडला आहे. ती चायची टपरी दिसते त्याच्या अपोजिटलाच आहे आमचा रूम. तर जवळच भेटला, त्यामुळे शिफ्टिंगचा काय प्रॉब्लेम. आणि इथे 12 तासच देतात ना, तर आम्हाला 24 तास दिलेला. तर दाखवतो तुम्हाला रूम कसा आहे तो. असा स्टेअर्स असतं, मस्त शांत वातावरण आहे, थंड पण आहे. हे नेहा आणि आधीच तयार होते दीपू बघून. हा आमचा रूम आहे. हे बेड्स लावलेले आहेत.
खूप चेअर दिली आहे इकडे, डबे आहेत, डस्टबिन बॅग लटकवायला आहे. हा एक रूम आहे, इकडे बाथरूम आहे, इकडे संडास आहे. क्लीन असतं हा यांचं. आणि हा एक रूम आहे, इथे दीपू हे लोक झोपणार आहे यार. मग त्यांना पंखा नाही लागत ना, त्यामुळे. हे बघा, फोटो पण आहे फ्रेम बालाजी आणि लक्ष्मीची. तर आता आम्ही जातो, बॅगा घेऊन येतो इथे, मग असा रेस्टिंग पूर्ण वेळ करू शकतो आरामात, तो मग बरं पडेल आम्हाला. पिंपळाचं झाड आहे, किती सुंदर मोठं आहे बघा.
पिंपळाचं झाड आहे. हे बघा, हे गार्डन आहे, अतिशय सुंदर. इथे भेळ पण भेटते, खूप सुंदर आहे.
Turn left onto West Mada Street.
हा हा बघा, अभि गार्डन शोधून शोधून आम्ही गार्डनला आलेलो आहोत. आणि हे बघा, अतिशय सुंदर, किती सुंदर आहे बघा, खूप सुंदर आहे बघा. वाव, सुंदर, अतिशय.
गार्डनची कामं चालू आहेत म्हणून.
म्हणून ते बंद आहे. पण हे बघा तुम्ही,
हे बघा, हे गार्डनचं ते फवारा असो छान वाटतं रात्रीचं, इकडे लाइटिंग असते. आणि ते बघा, ते मंदिर आहे बालाजीचं गोल्डनमध्ये, आणि तो गेट आहे जिकडनं आम्ही समोर अपोजिट साईडला असतो तो गेट आहे. तर खूप सुंदर असं हे आहे दृश्य. आता संध्याकाळ नाही झाली म्हणून चालू नाही, आणि काहीतरी कामं चालू आहेत या गार्डनची, म्हणून एंट्री पण नाही ना, तर आधी एंट्री पण होती इथे, रात्रीचे फोटोज पण काढायची लोकं.
रात्री आलो तर आम्ही
तर मग हा गार्डन पूर्ण, इकडे कमळाचं पण हे आहे, ते तुम्हाला दिसलंच असेल आधी.
ते दाखवलं मी काढलं.
तिथलचा व्ह्यू बघा किती सुंदर आहे. आमच्या मागे तिरुपती बालाजीचं मंदिर आहे, तो गेट दिसत असेल तुम्हाला. आणि हे गार्डन आहे, खूप सुंदर आहे. पण आतमध्ये एंट्री नाही, काम चालू आहे त्याचं. पण रात्रीचं खूप लाइटिंग्स छान होतात इकडे आणि फवारे आहेत आणि लाईट्स पण खूप छान आहे. तर हेच आम्ही शोधून शोधून कंटाळलेलो, आता मिळालं आम्हाला ते गार्डन. तर बघू शकता किती सुंदर वाटतंय ते मागे. हे बघा, हत्ती चाललेत, काहीतरी फंक्शन आहे
तेव्हा तिकडे आरती पण आहे आणि हे पण आहे.
त्यांचं.
बस इकडे.
हे बघा पालखी येते, किती वाद्य सुंदर वाजतंय. देवीची पालखी आहे मला असं वाटतंय, सोन्याची आहे पूर्ण. बघू शकता तुम्ही.
तुला सेल्फी घे.
हे बघा
अरे अरे, हे घे, हे घे. राहू.
मागेचं पण हे बघा,
आपला असं सेल्फी घे ना.
थांब ना.
किती गर्दी आहे ते.
हे बघा, हे पण चाललंय, त्याचं छत्र आहे, पालखी चालली आहे. चांगलंच दर्शन झालं आम्हाला. आरती घेतो आम्ही आता, आरती घेतो आता, चालली आहे. हे बघा प्रसादी आम्ही खाल्ली, बघा चालली आहे, आताच एकांना गेली. प्रसादी पण खाल्ली आहे बघा, प्रसादी दाखव.
लकी आम्ही लकी, आम्हाला भेटला. खजूर पण भेटलं.
खजूर पण मिळाला, तो मिळत नाही.
किती लोक त्यासाठी हे करत होते, मला दोन भेटले दोन.
मला एक मिळाला, आम्ही खाल्ला तो. हे बघा, हे कुंड आहे इथे, कुंड आहे, पाणी एकदम मस्त स्वच्छ, एकदम फिल्टर.
समोर पण
तिकडे आंघोळ करतात लोक,
केस कापून आल्यावर.
केस कापून आल्यावरती करतात. आम्हाला करायला नाही मिळाली, टाईमच नव्हता. आणि तर इकडे दर्शन करतात नरसिंहाचं, वराह स्वामीचं आहे मंदिर तिकडे. तिकडनं मग आतमध्ये जाऊन हे आंघोळ करायची आणि केस कापल्यावरती आंघोळ करतात इथे.
क्लोजअप तो ते नका.
हे बघा, रथ पालखी येते देवाची. हत्ती बघा कसे मस्त चाललेत, एकदम आशीर्वाद देतात सगळ्यांना. ऊस खातात, ऊस ऊस खातोय बघा, मस्त टिक्का लावलाय त्यांना. हे बघा, केळीचा पान खातोय. हे बघा, हे बघा चाललेत.
तिरुपती बालाजींचंच आहे आज.
तिरुपती बालाजींची आहे पालखी. आज गुरुवार आहे, गुरुवारची हे आहे. हे बघा, हे झाडू मारत येतात, पूर्ण साफ करतात रस्ता देवासाठी, साफसफाई करतात, जरा पण कचरा नाही ठेवत इथे, देवाला नाही चालत ना. आरती चालू आहे तिकडे तिरुपती बालाजी यांची.
प्रत्येक मंदिराच्या इथे त्याची आरती होते.
तिकडे दाखवत नाहीत का देवाला?
पब्लिक बघा किती आली आहे इथे. समोर पण बघू शकता, इथे पण बघू शकतात किती पब्लिक आहे. सगळी पब्लिक आहे इथे. चाललेली. हे बघा, हे लिंबाची पानांचं आहे झाडू, लिंबाच्या पानांचं आहे ते. आरती चालू आहे, आरती चालू आहे, आरती चालू आहे, आरती झाली, आरती संपली. आता येतील इथे. हो, आरती आत्ताच झाली तिकडे. आली बघा पालखी, तिरुपती बालाजी यांची पालखी आहे. आधी माहिती नव्हतं, आता बाजूच्यांनी सांगितलं. बघा, किती सुंदर दृश्य आहे, मन प्रसन्न झालं. हे बघा, किती सुंदर दृश्य आहे. गोविंदा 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 गोविंदा.
फेऱ्या मारतात आहे त्यांच्या वादकांबरोबर. हे बघा, वादक वादक आहे. आरती चालू आहे. हे नारळ जाळलेले आहेत. नारळ आहेत ते, नारळ आहेत ते. गोविंदा गोविंदा. आरती चालू आहे. हे बघा, पालखी येते, पाया पडतात आहे. गोविंदा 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 गोविंदा. थांब थांब. गोविंदा रे गोविंदा.
వేదం చెప్పింది, వేదంలో ఉంది అని తెలుసుకుని చేస్తేనే అవి ధర్మాలుగా ఉంటాయి. లేకపోతే ధర్మ.
मंदिराचं नाव काय? बस बस बस.
समोर कर. ते हां, ते बघू शकता तुम्ही, गोल्डनमध्ये आहे ते तिरुपतींचं गर्भ गाभारा आहे तिकडे, ते कळस आहे त्याचं, मध्ये तो गेट आहे आणि हा मेन गेट आहे त्याचा.
दोनवर आहे.
व्ह्यू बघा किती सुंदर आहे.
आम्ही जेवायला आलोय. अभि, हे बघा, भरपूर लाईन आहे. कुठे?
पाणी
माझं कोण करणार?
तुझं काढतो ना, पॉज कर, केलंच नाही. हे बघा, ही आहे तांदळाची खीर, ही दुधीची भाजी, ही चटणी आणि दाल राईस. मस्त आहे, टेस्ट खूप छान असते. हा प्रसाद आहे. हाय गाईज, आता आम्ही जेवलो भंडाऱ्यातच. छान होतं जेवण, मस्त वाटलं, प्रसन्न वाटतं खाल्ल्यावर. आता वॉक झाला आमचं, त्यानंतर शॉपिंग झाली छोटी मोठी. ही शॉपिंग करून आता घरी चाललो आहे. तर आता उद्या आम्ही चाललो आहे देवदर्शनाला, साईट सीइंगला, म्हणजे इथलच्या. तर वरती मंदिर आहेत एक दोन, आणि नंतर मग खालच्या साईडला उद्या परवा जाणार आम्ही. तर असं दर्शन करणार आहे 2 दिवस. तर
उद्या कोणते कोणते लोकेशन आहे ते उद्या सांगू.
उद्या लोकेशन आम्ही तुम्हाला सांगू काय काय आहे.
उद्या सकाळी लवकर उठायचंय आणि जायचंय.
तर सकाळी 7 वाजता आम्ही निघणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला आपण भेटूच सकाळी. आत्तासाठी इथेच व्हिडिओ एंड करतो.
हे बघा, इकडे किती सुंदर सुंदर हार आहेत.
हे बघा, बघा किती छान वाटतं.
हे बघा, किती सुंदर डेकोरेशन.
झाली आमची शॉपिंग. आता घरी जाऊन रेस्ट करू. सकाळी लवकर उठायचं आहे. भेटू सकाळी. Bye.
Bye, good night.
Good night. Govinda रे गोविंदा.